अकोला फाटा येथील गाडगेबाबा नगर येथे गाडगेबाबा पुण्यतिथी निमित्त अभिवादन. मालेगाव शहरातील अकोला फाटा येथील गाडगेबाबा नगर येथे आज दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी गाडगेबाबा पुण्यतिथी निमित्त कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती म्हणून मालेगाव नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष अरुण बळी, साहित्यिक माधव कुलकर्णी, ज्येष्ठ शिक्षक संतोष भालेराव, प्राध्यापक पी एस खिराडे, आनंदराज रणबावडे, रामभाऊ चाफे, महेंद्र उंबरकर यांनी गाडगेबाबा यांची कार्याची पावती देऊन स्वच्छतेचा धडा आचरणात आणावा असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी उपस्थित म्हणून नितीन गोरे, गणेश गोरे, रितेश जगताप, गजानन नवले, रुस्तमराव सोनोने, गोपाळ राठोड, अजय इंगोले, सूरज कोल्हाळ, चेतन जाधव या युवकांनी परिसरातील स्वच्छता केली असून अशा प्रकारे गाडगेबाबा यांना अभिवादन करण्यात आले आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.